लक्ष असू द्या. तुम्ही आमच्या पोपटभाऊच्या सासऱ्यावर लक्ष ठेवलं तसं आमच्यावर ठेवा.
नेमकं काय कारण आहे त्याचं?
मी आता ऑपरेशन करत होतो ॲक्च्युली. ऑपरेशन करता करता मला असं कळालं की अजून एक महत्त्वाचं ऑपरेशन आहे, म्हणून मी आहे असं ऑपरेशनच्या कपड्यात मी इकडे आलो. <laughs> ते ऑपरेशन म्हणजे आपला सातारा जो स्वच्छ सुंदर आहेच, ज्याचा विकास सुद्धा आजपर्यंत भरपूर झालेला आहेच, तो आणखी करायचा. साताऱ्यात विकास आहे, आपण आणखी पुनर्विकास करायचा आणि स्वच्छ आणि सुंदर हरित आपला जो सातारा आहे तो आणखी स्वच्छ, आणखी सुंदर आणि आणखी हरित करायचा अशी मनापासून इच्छा असल्यामुळं समस्त सातारकरांच्या प्रेमाखातर आणि माझं स्वतःचं कर्तव्य आहे असं मला वाटतं, म्हणून साताऱ्याच्या नगराध्यक्ष पदासाठी प्रयत्न करण्यासाठी या ठिकाणी मी अर्ज भरायला आलो.
काय तुम्हाला मूळ व्याधी मिळाली सातारच्या?
मी सर्जन आहे बाय डिग्री, माझे एम एस जनरल सर्जरी केलंय मी. होतं काय की सर्जरी केलेले बरेच सर्जन असतात, हजारो होतात दरवर्षी, पण सगळेजण ग्लॅमरस गोष्टीकडे जातात. म्हणजे मेंदूचा सर्जन, हृदयाचा सर्जन, पोटाचा सर्जन, पण कोणी मुळव्याधाकडे लक्ष देत नाही, कारण त्यात ग्लॅमर नाही. आणि माणूस सुद्धा, पेशंट सुद्धा आपली व्याधी लपवून ठेवतो, झाकून ठेवतो. पण मी गेल्या पंधरा वर्षापासून साताऱ्यामध्ये मूळव्याधी तज्ञ म्हणून सर्जन असताना सुद्धा फक्त प्रॅक्टिस यासाठीच करतोय की ही जी झाकलेली व्याधी आहे, जो लोकांना त्रास होतो तो कमी व्हावा, यात आपलं योगदान असावं म्हणून मी करतोय. आणि त्यात मी भरपूर माझी पेशंट तिथे थांबून आज इकडे आलोय. ऑपरेशन करता करता मला निरोप आला, आता उशीर होत चाललाय, या मला फोन यायला लागले मित्रांचे, अहो डॉक्टर आला नाही तुम्ही, म्हणून मी आलो धावपळ करून. ते एवढ्यासाठी की साताऱ्याची सुद्धा कुठेतरी व्याधी आहे, ही मूळ व्याधी जी साताऱ्याची आहे ती आहे की आपल्याकडं फंड्स येतात, सर्व काही होतं, कमतरता फंडची नाही आहे, नियोजन थोडं कमी पडतंय, तर ते नियोजन आणखी चांगल्या पद्धतीने व्हावं असं मला वाटतं. आणि मला जो Satara hill half marathon organise करताना जो एक गेल्या दहा बारा वर्षाचा अनुभव आहे, डॉक्टर असताना मी एक आंतरराष्ट्रीय स्तराची चांगली स्पर्धा आपण साताऱ्यात भरवतोय आणि त्याला यश मिळते, तर त्यातून एक पुढचं पाऊल म्हणून मला असं वाटलं की त्या अनुभवाच्या आधारे आपल्या साताऱ्याचं जे काही नियोजन आहे ते आणखी चांगल्या पद्धतीने होण्यासाठी आपला हातभार लागावा आणि कदाचित आपल्या हातून चांगलं काम होणं नियतीत असेल तर एक प्रयत्न करायला हरकत नाही, म्हणून मी या ठिकाणी आलो.
मॅरेथॉनच्या वेळेस रस्ते चकाचक असतात, इतर वेळेस सुद्धा रस्ते चकाचक असतात, पण अशी काय तुम्हाला समस्याची मूळ व्याधी जाणवली?
यांना माहिती आहे की बघा बघा बघा, यांनी दाखवलं आम्हाला. मला व्हिडिओ आला त्यावेळेस लक्षात आलं की मॅरेथॉन रोज व्हायला पाहिजे असं लोकांचं म्हणणं आहे. तर खरं तर हे शक्य नाही आहे. रोज मॅरेथॉन भरवायची म्हणली तर शक्य नाही. सातारकर आधी सहकार्य करतात. आपला एक दिवस त्या कास्ट साईडला जाणार रस्ता ब्लॉक होतो, आपल्या गरीब गावाकडच्या लोकांना त्रास होतो जरा, पण ते आता ऍडजस्ट करतात. साताऱ्यासाठी ते ऍडजस्ट करतात. आपण रोज नाही भरवू शकत. आता मी हे सुद्धा बघतोय चालताना रोज, गेल्या आठ दिवसापासून मी रोज चालतो इथं सकाळ संध्याकाळ आपल्या रस्त्यांवरती. गेल्या आठ दिवसात बघतोय तर सगळीकडे रस्त्याचं काम चालू आहे आणि चालू आहे म्हणजे त्याला डांबराचा शेवटचा थर मारला जात नाहीये, पण त्यामुळे ते टिकणार नाही फार दिवस.
तुमची चर्चा उमेदवारीची झाली, त्यानंतर तुमचं काही अतिक्रमण माध्यमातून समोर आलं होतं, अतिक्रमण हॉस्पिटलचं.
हा,
मग जे अतिक्रमण जर करू शकतात ते कसे काय तुम्ही ज्याची मूळ
ते ते जर अतिक्रमण असेल तर तुम्ही, माझी विनंती अशी की तुम्ही तिकडे येऊन बघ.
ही चर्चा आहे साताऱ्यात.
हा, ते अतिक्रमण काय आहे प्रत्यक्ष तुम्ही येऊन जर पाहिलं तर तुमच्या लक्षात येईल की माझ्या हॉस्पिटलमध्ये तळमजल्याला खाली मागच्या साईडला एक गरीब महिला आहे जी गेले बारा वर्षापासून तिथं आमच्या पेशंटना चहा आणि नाश्ता करून त्यांचं काम करते, जिच्याकडनं मी काय भाडं घेत नाही, मी काय फार मोठी गोष्ट असायला भाग नाही, पण एक आसरा आणि आमच्या पेशंटला बी आलेला चहा पाणी मिळतं म्हणून तिला तिथे जागा दिली आहे. ते अतिक्रमण आहे असं जर म्हणणं असेल तर ते अतिक्रमण आहे असं मान्य करतो.
डॉक्टर साहेब, अ, सातारा पालिका ही दोन्ही राजांकडं अ, म्हणजे ते कारभार हाकतात पालिकेचा. नेमकं तुम्हाला अ, त्यांच्या बाबतीत काय अडचण जाणवते? विकासाबाबत ते काय कमी पडले त्याचं काही जाणवते का?
महाराजांच्या बाबतीत जर म्हणायचं झालं तर माझं असं उलट असं म्हणणं आहे की साताऱ्याची आपल्या ही शान, आन बान शान हे आपलं छत्रपती घराणं आहे आणि खासदार साहेब आणि आमदार साहेबांच्या माध्यमातून साताऱ्यामध्ये विकास कामांचा तुटवडा आहे असं अजिबात नाही. त्यांच्या माध्यमातून खूप चांगली कामं होत आहेत. आज मी साताऱ्यात जे चालतो, गेल्या दोन चार पाच वर्षापूर्वीची परिस्थिती त्यापेक्षा आता सिमेंटचे रस्ते सगळे व्हायला लागलेत, चकाचक स्ट्रीट लाईट्स पडायला लागले आहेत, काम अतिशय सुंदर पद्धतीने चालू आहे. Ajinkyatara सुद्धा विकासासाठी निधी महाराज साहेबांनी आणलेला आहे, मला असं माहिती कळालंय. तर त्यामुळे त्यांचं काम खूप छान पद्धतीने चाललंय. त्यांच्याच कामाला एक सामान्य नागरिक, मला उलट असं म्हणायचं की नागरिक कमी पडतात, प्रशासन प्रयत्न करते पण नागरिक रस्त्यावर थुंकतात आणि घाण करतायत. तर नागरिकांनी सुद्धा सहकार्य केलं पाहिजे आणि प्रशासनात थोडंफार जे काय महाराज सगळीकडे जाऊ शकत नाहीत, आपण आपलं काम केलं व्यवस्थित तर ते काम आणखी चांगले होतील असं माझं उलट म्हणणं आहे.
डॉक्टर साहेब, उमेद उमेदवारी जर नाकारली उमेदवारी जर नाकारली तर लढण्यावर ठाम आहात का?
एकत्र एकत्र आम्ही महाराजांचे मावळे आहोत. हे बघा, मी वैयक्तिक स्वतः जर लढायचं म्हटलं तर मुळात मला माझं प्रॅक्टिस, माझं कुटुंब, माझे स्वतःचे छंद, आवडीनिवडी या सगळ्यावर बऱ्यापैकी कॉम्प्रोमाइज करून हे करावं लागतंय ऑलरेडी. त्यात यंत्रणा जर माझ्यासोबत एखादी सक्षम असेल तर ते खूप चांगलं होईल आणि हे मला असं मला वाटतं. मी वैयक्तिक
यंत्रणा नसेल तर लढणार का नाही?
एक तत्वाचा भाग म्हणून लढायला माझी तयारी आहे आणि इच्छा सुद्धा आहे.
डॉक्टर साहेब, तुम्ही
बघा, मी वैयक्तिक स्वतः जर लढायचं म्हटलं तर मुळात मला माझं प्रॅक्टिस, माझं कुटुंब, माझे स्वतःचे छंद, आवडीनिवडी या सगळ्यावर बऱ्यापैकी कॉम्प्रोमाइज करून हे करावं लागतंय ऑलरेडी. त्यात यंत्रणा जर माझ्यासोबत एखादी सक्षम असेल तर ते खूप चांगलं होईल आणि हे मला असं मला वाटतं. मी वैयक्तिक
यंत्रणा नसेल तर लढणार का नाही?
एक तत्वाचा भाग म्हणून लढायला माझी तयारी आहे आणि इच्छा सुद्धा आहे.
डॉक्टर साहेब, तुम्ही मानला की राज्यकारांबरोबर तुमचे अतिशय चांगले संबंध आहेत मागील काही.
कसं आहे की जे काही माध्यमातून वाचतो त्याच्यावर मला आम्हाला जे समजलं ते असं आहे की एका नगराध्यक्षपदासाठी जवळजवळ तीस चाळीस पन्नास लोक इच्छुक आहेत आणि एकापेक्षा एक चांगलं काम केलेलं आहे. म्हणजे दोन्ही महाराजांकडे एकापेक्षा एक तुल्यबळ उमेदवार आहेत, ते सगळे माझे मित्रच आहेत. म्हणजे त्या सगळ्यांना चांगला बऱ्यापैकी मी ओळखतो, नावं मी इथं घेत नाही. मग अशी तुल्यबळ उमेदवार असताना त्या ठिकाणी माझ्या नावाचा विचार होईल असं खरं तर मला वाटलं सुद्धा नाही. आणि खरं म्हणाल तर मला असं ध्यानी मनी सुद्धा नव्हतं की अशा प्रकारे असं काही होईल म्हणून. योगायोगाने मला ह्या ठिकाणी एक अशा पद्धतीची संधी मिळते असं वाटतंय, त्यामुळे मी प्रेफर केलं की जिथं गर्दी नाही तिथं आपलं काम जास्त उठून कदाचित दिसेल आणि संधी आपल्याला इथे मिळाली तर काहीतरी करून दाखवायला मिळेल आपल्याला.
डॉक्टर साहेब, आपल्याला संधी मिळाली तर आपला साताऱ्यासाठी विकासाचं विजन काय असणार आहे?
हे बघा, आपल्या सगळ्यांनाच माहिती प्रश्न काय आहेत, म्हणजे बंदिस्त गटारा व्हायला पाहिजेत, रस्ते चांगले व्हायला पाहिजेत आणि टिकायला पाहिजेत. पार्किंगची समस्या साताऱ्यामध्ये आहे, पाण्याची व्यवस्थित समस्या सुटलेली नाही अजून सुद्धा, सांडपाण्याची समस्या आहे. हे सगळे खरं तर इतके जुने प्रश्न आहेत की त्याच्यावर चर्चा मी हे करीन असं म्हणायची गरजच नाही. हे तर व्हायलाच पाहिजे, हे गृहीत आहे. माझं विजन असं आहे की सातारा हे टुरिझम हब म्हणून, म्हणजे साताऱ्यात इंडस्ट्रीज येत नाहीत, लोक ओरडतात, नोकऱ्यांत ओरडतात, ते काय माझं कार्यभार नसणाऱ्या नगराध्यक्ष म्हणजे काय साताऱ्यामध्ये संस्था उभारू शकत नाही किंवा एम I D C आणू वगैरे हा आमचा कार्यक्षेत्र नाही आहे. माझा फक्त विचार आहे की साताऱ्याचं जे सौंदर्य नैसर्गिक आहे त्याचं इतर युरोपियन देशांप्रमाणे किंवा जपान, ऑस्ट्रेलिया, चायना अशा विकसित देशांप्रमाणे आपलं छोटं सुंदर टुमदार शहर जरी आपण चांगलं बनवलं तर टुरिझमच्या जोरावरच सातारा हा स्वयंभू होऊ शकतो, स्वावलंबी होऊ शकतो. पण माझं विजन असं आहे की सातारा मला चालायला पळायला आवडतं रस्त्यांवरनं साताऱ्याच्या, तर साताऱ्यात चालताना पळताना सगळीकडे छान सुंदर असावं, रस्त्यावर माणसाला चालायला जागा मिळावी हो. म्हणजे माझं आज हॉस्पिटल चांगलं आहे आणि मी सातारा क्लबला जाऊन व्यायाम करू शकतो, म्हणजे आम्ही चांगल्या चांगल्या भागात करायचं, पण तिथनं बाहेर पडल्यावर मधल्या भागात जी सामान्य माणसांची कुचंबना होती ना ती मला बघवत नाही. आणि बाहेर पडल्यानंतर तिथनं मी स्वसामान्य माणूसच आहे, मला ती जी सामान्य माणसाची रस्त्यावरची अडचणी आहेत ना त्या सोडवायला हातभार लावायचा.
बारामतीचं इंजेक्शन.
जर बारामतीचं काही इंजेक्शन माझ्याकडे असतं तर मी पंधरा वर्ष ते लपवून ठेवलं असतं का? बारामतीचं इंजेक्शन हे फक्त बूस्टर असणार आहे, लक्षात घ्या. बूस्टर डोसने फार मोठा फरक पडू शकतो अशी अपेक्षा आहे माझी.
ओके.
प्रश्न विचारला तो प्रश्न मलाही पडलाय की आता हे नवीन अभ्यास आहे, म्हणजे आज वय वर्ष माझं एकावन्न लागलं, आता नव्यानं नवीन शाळेत परत प्रवेश घ्यायचा, नवीन परत शिकायचं, हे खरं तर अवघड वाटते. पण जिथं मी एम बी बी एस करताना अख्खा शरीराचा अभ्यास केला, ॲनाटॉमी, फिजिओलॉजी, बायोकेमिस्ट्री शिकलो, सर्जन होताना सर्जरीचा किस पाडला, तिथं म्हटलं हा सुद्धा अभ्यास काय तसा अवघड नसेल बहुतेक, अभ्यास करू ना आपण, परीक्षा द्यायची, आपण अर्ज भरतोय आता, परीक्षेत पास व्हायचा हातखंडा देवाची कृपेनं आहे काहीतरी, आमची जानाई माळीचा आशीर्वाद आहे तिकडनं, आणि तुमचा सगळ्यांचं पाठबळ असेल तर ही परीक्षा सुद्धा पास होईल.
Okay, thank you.
साहेब, सगळ्यात.
मला असं वाटतं की मुख्याधिकारी जे असतात त्यांचं जे काही प्रशासकीय काम असतं ते त्यांनी चोखपणे पार पाडणे त्यांची जबाबदारी आहे. नगराध्यक्ष म्हणून माझं आणि नगरसेवकांचं काम जे आहे ते पॉलिसी ठरवणं आणि त्याला विजन देणं, त्याला दिशा देणं हे आहे. जगात कुठल्याही बाबतीत हेच खरं आहे की मी माझ्या पेशंटचं ऑपरेशन नीट करू शकतो, बाकी तो पेशंट घरी जाऊन बिड्या वडतोय आणि पेशंट सांगितलेलं पथ्य पाळत नाही त्याची मी काळजी करत बसायचं कारण नाही. आपलं काम आपण करावं या मताचं मी आहे.